हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामीच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात अगोदर तर सर्वांना दीप अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा. तर दीप अमावस्येची पूजा आपल्याला आषाढ महिन्यातील अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या घरातील जेवढे काही नवे जुने ठेवलेले दिवे असतील ते सगळे काढून त्यांना घासून मस्त छान पुसून वगैरे त्यांची पूजा जी आहे ते आपल्याला करून घ्यायची असते. कोणी कोणी सकाळी करतं, पण मी संध्याकाळी प्रदोष समयामध्ये म्हणजे दिवाबत्तीच्या टायमिंगला ही जी पूजा होती ती केलेली होती. सगळे दिवे जे होते ते सकाळी घासून वगैरे ठेवलेले होते, मस्त छान पुसून घेतले, कारण तांबा पितळेची भांडी जी आपण घासून ठेवतो त्यांना लगोलग आपल्याला पुसून घ्यायचे असतात, नाही तर मग त्यांच्यावरती डाग वगैरे लगेच पडतात. तर मस्त छान पितांबरीने घासून घेतलेले होते आणि छान स्वच्छ पुसून दिव्यांची जी पूजा होती ती करून घ्यायची होती मला. तर संध्याकाळच्या टायमिंगला पूजेची सुरुवात केलेली होती आणि मी कणिकेचे दिवे पण तयार करून घेतलेले होते. थोडंसं पाण्यामध्ये गूळ घातलेला होता आणि त्याचं पाणी करून त्याचे दिवे तयार करून घेतलेले होते. कोणी 5 दिवे करतं, कोणी 7 दिवे, कोणी 11 दिवे, असे ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे दिवे तयार करून घ्यायचे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपल्याला पूजा जी होती ती मी केलेली होती. तर ज्या ठिकाणी आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत तिथे थोडे थोडे तांदूळ टाकायचे खाली आणि मग त्याच्यावरती दिवे ठेवलेले आहेत. तर माझ्याकडे जास्त दिवे नाही आहेत, जेवढे आहेत तेवढे मी सगळे दिवे माझे मस्त छान घासून घेतलेले होते आणि त्याची आता पूजा करत आहे. तर समई एक आहे आणि बाकीचे हे नंददीप वगैरे जे दिवे आहेत ते सगळे दिवे इथे आता ठेवून घेत आहे. घरातील सगळे लाईट वगैरे चालू करून मस्त छान असा अमावस्येच्या दिवशी घरामध्ये प्रकाश करून घ्यायचा. जेवढे लाईट वगैरे असतील तेवढे लावून मस्त छान प्रकाशित आणि सुशोभित असं आपलं घर करून मस्त दिव्यांची जी पूजा आहे ती आपल्याला करून घ्यायची असते. आणि सगळ्यांच्या जीवनामध्ये दिव्याला प्रार्थना करायची की तू जसा प्रकाशित आहे तसं सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश येऊ दे आणि छान सगळ्यांचं आयुष्य उजळून दे, अशी दिव्यांना प्रार्थना करून आजचा दिवसाची पूजा जी आहे ती आपल्याला करायची असते. तर हे जे कणिकेचे दिवे केलेले असतात ना ते दुसऱ्या दिवशी उचलून आपण गाईला खाऊ घालू शकतो. तर सगळ्या दिव्यांची पूजा वगैरे झाल्यानंतर कणिकेचे दिवे उचलून दिव्यांवरती ओवाळून घ्यायचे किंवा मुलांवरून पण ओवाळून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ही पूजा करून घ्यायची आणि एक दिवा दरवाजाच्या बाहेर लावायचा आणि तुळशीजवळ, माठाजवळ असे दिवे जे आहेत ते लावून घ्यायचे. देवघरातल्या दिव्यांसाठी मी तिळचं तेल वापरते. तूप वापरलं तरी पण चालतं ह्या दिव्यांना किंवा तिळचं तेल वापरायचं. तर आणि वात जी आहे ती जोडवातच ठेवायची, कारण शक्यतोवर ना म्हणजे जीवाशिवाची जोड असं म्हणतात की जोडवातच लावायची, एकोरी वात लावली जात नाही. त्याच्यामुळे डबल वाती ज्या आहेत त्या मी ठेवलेल्या आहेत आणि फुलवात असली तर मग एकेरी वात. तर जे दिवे कणिकेचे बनवून घेतले होते त्याच्यामध्ये फुलवाती ठेवल्या आणि बाकीच्या दिव्यांमध्ये मग लांब वाती ठेवलेल्या आहेत. तर अमावस्येच्या दिवशी ना गुरुपुष्यामृत पण योग होता. तर गुरुपुष्यामृत योग असला ना तर मग त्या दिवशी सोनं किंवा चांदी जी आहे ना त्याची खरेदी केली जाते. तर पण अमावस्या असल्यामुळे बऱ्याचशा ताईंच्या मनामध्ये म्हणजे संकोच असतो. तर ज्यांनी नसेल केलेली गुरुपुष्यामृत योगामध्ये सोने किंवा चांदीची अगदी थोडीशी का वस्तू अशी ना घ्यायला पाहिजे. तर ज्यांनी नसेल घेतलेली तर पुढच्या महिन्यात अजून आहे गुरुपुष्यामृत योग, तर त्यावेळेला तुम्ही घेऊ शकतात तुम्हाला जर घ्यायचं असेल किंवा इच्छा असेल तर. श्रावण महिन्यामध्ये वेगवेगळ्या पूजा करण्यासाठी जे दिव्यांची आपल्याला गरज पडते तर त्या श्रावण महिन्यासाठी आपण ह्या दिव्यांना आषाढ महिन्यातली जी अमावस्या येते ना त्या अमावस्येला स्वच्छ धुवून पुसून त्यांची पूजा करून घ्यायची आणि येणाऱ्या आपल्या श्रावण महिन्याचं स्वागत जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं असतं ना. संपूर्ण घर जे आहे ते दिव्यांनी मस्त छान प्रकाशित करून घ्यायचं असतं आणि दिव्याला प्रार्थना करायची की तुझ्यासारखा सगळ्यांच्या जीवनामध्ये प्रकाश येऊ दे आणि सगळ्यांचं जे जीवन आहे ते छान, आनंदी आणि आरोग्यदायी राहू दे. अंधारातून प्रकाशाकडे नेणारा हा दिवा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या संस्कृतीमध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या वाईट प्रसंगांमध्ये आपल्या संस्कृतीमध्ये दिव्याला खास महत्त्व दिलं जातं. घरामध्ये सुख समृद्धी, आनंदी आनंद, वैभव असावा त्यासाठी आषाढ महिन्यातील शेवटच्या दिवशी आपल्याला दीप अमावस्येची पूजा करून श्रावण महिन्याचं स्वागत जे आहे ते आपल्याला करून घ्यायचं असतं. संपूर्ण दिवे लावून झाल्यानंतर दिव्यांना मस्त हळद कुंकू लावून पूजा करून घेतली. आणि श्रावण महिन्यामध्ये बऱ्याचशा सेवा ज्या आहेत त्या केल्या जातात. खास करून आपल्या संस्कृतीमध्ये श्रावण महिन्याला खूप जास्त महत्त्व दिलं जातं आणि भगवान शंकरांची पूजा आराधना करण्यासाठी हा महिना खूप महत्त्वाचा आहे. तर ज्यांना कुणाला श्रावण महिन्यामध्ये सेवा करायच्या असतील तर त्यांनी भरभरून सेवा करा. मी करणार आहे, ज्या करेल ते तुम्हाला नक्कीच सांगेल. खास करून तर मी शिवलीला अमृत या ग्रंथाचं पारायण करते किंवा वाचनही रोज एक एक अध्याय जरी आपल्याला पारायणाला जमत नसेल तर पूर्ण महिनाभर आपण एक एक अध्यायाचं पठण करून आपण शिवलीला अमृत ग्रंथाचं जे पारायण आहे ते करू शकतो. कोणी एक पारायण करतं, कोणी दोन, कोणी 7, असं 11 किंवा कोणी एक दिवसात एक पारायण म्हणजे संपूर्ण शिवलीला अमृताचा ग्रंथ जो आहे तो एक दिवसात वाचतं. तर अशा पद्धतीने आपल्याला जसा वेळ मिळेल तसा आपण श्रावण महिन्यामध्ये शिवलीला अमृत ग्रंथाचं पारायण केलंच पाहिजे किंवा मंदिरात जाऊन ज्या काही सेवा असतात, मंदिरात जमत नसेल तर घरी राहूनही आपण सेवा करू शकतो. तर ज्या काही सेवा आहेत त्या श्रावण महिन्यामध्ये आपण करायला पाहिजे. तर असो, श्रावण महिन्यातील मी काही जे सेवा करेल ते तुम्हाला नक्कीच दाखवेल. आता श्रावण सोमवार बऱ्याच ताई धरतात किंवा 16 सोमवाराचंही ज्यांना सुरुवात करायची असेल तर आपण श्रावण महिन्यातल्या पहिल्या सोमवारपासून 16 सोमवार व्रताची जी सुरुवात आहे ती आपण करायची असते. तर ज्यांना कुणाला करायचं असेल 16 सोमवार व्रत त्यांच्यासाठी सांगत आहे की श्रावणातला पहिला दुसरा सोमवारपासून आपल्याला चालतं धरायला. तर असो मस्त छान दिव्यांची पूजा वगैरे झालेली होती. तर दिव्यांची पूजा झाल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा असतो. तुम्ही दूध, साखर, खडी साखर किंवा काही मिठाई वगैरे कुठलाही नैवेद्य दिव्यांना दाखवला तरी पण चालतो. तर मी इथे शिरा करणार होती. गूळ आणि तेलाचा घाटा आमच्याकडे ज्याला म्हणतात ते मला करून घ्यायचा होता प्रसादासाठी. तर मग मी गुळाचं जे पाणी होतं ना ते एका साईडला गॅसवरती ठेवून दिलेलं होतं उकडायला, पाण्यामध्ये गूळ घालून. आणि आता कढईमध्ये तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तेल मात्र भरपूर घालायचं असतं या शिऱ्यामध्ये, कारण नाही तर मग त्याच्या गाठी तयार होतात. गव्हाचं पीठ बारीक असल्यामुळे गाठी तयार होतात, म्हणून मग तेलाचं जे प्रमाण आहे थोडं जास्त घ्यावं लागतं. तर अशा पद्धतीने तेलामध्ये मी गव्हाचं जे पीठ आहे ते घातलेलं आहे आणि चांगलं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून छान खमंग असा वास येईल तोपर्यंत आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं असतं. पीठ चांगलं खमंग वास येईपर्यंत भाजून झाल्यानंतर मग मी गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये गुळाचं जे पाणी उकळायला ठेवलेलं होतं ते घातलं. सुरुवातीला थोडंच घातलं, चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. गॅस अशासाठी बंद केला कारण पाणी घातल्यानंतर हे पीठ ना खूप उडतं आणि मग गॅस वगैरेवरती थोडं म्हणजे आजूबाजूला खराब होऊन जातं, त्यासाठी मग मी गॅस बंद केला आणि मग परत व्यवस्थित असं मिक्स करून जे उरलेलं पाणी होतं ते याच्यात घातलं आणि चांगलं गॅस चालू करून मस्त छान हा जो शिरा होता तो शिजवून घेतलेला आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात हा शिरा तयार होऊन जातो आणि इतका छान मस्त लागतो ना, तुमच्याकडे करत नसतील तर नक्की करून बघा. आमच्या इकडे हा शिरा बऱ्याच वेळेला केला जातो. तर असो नैवेद्यासाठी मी इथं मग गूळ आणि तेलाचा जो घाटा होता तो इथे करून घेतलेला होता. अशा पद्धतीने रंग येतो. तुम्हाला ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे असतील तर टाकू शकता, मी टाकलेले नव्हते, मी तसाच साधा केलेला होता फक्त. तर आम्हाला याच्यामध्ये आवडत नाही म्हणून. तर झाकून ठेवते, 2 मिनटं फक्त वाफ काढून घेणार आहे आणि मस्त छान नैवेद्य जो आहे तो तयार झालेला आहे. कणिकेचे दिवे मी ज्यावेळेस दिव्यांवरून ओवाळले त्या टायमिंगला खाली उतरवून घेतलेले होते. आता तिथे नैवेद्य देऊन देते आणि मग आपली स्वयंपाकाची सुरुवात. तर असो आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. ताईंनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबत आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.